नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी सतरावे प्रकरण म्हणींच्या गमती स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. खालील चौकटीत लपलेल्या म्हणी शिक्षकांच्या मदतीने शोधा व त्यांचा अर्थ समजून घ्या. चौकटीतील म्हणी पाहूयात. एक, लहान तोंडी मोठा घास. अर्थ आहे सामान्य माणसाने किंवा लहान माणसाने मोठ्यांना उपदेश करणे. दोन, हातच्या कंकणाला आरसा कशाला. अर्थ आहे जी गोष्ट समोर प्रत्यक्ष दिसते ती पाहण्यासाठी आरसा वापरण्याची गरज नाही. तीन, अति तिथे माती. अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास ती नाश पावते. चार, दिव्याखाली अंधार. कितीही सद्गुणी माणूस असला तरी त्याच्यात एखादा दुर्गुण असतोच. पाच, गर्वाचे घर खाली. अर्थ आहे गर्विष्ठ माणसाचा गर्व कधीतरी उतरतोच. सहा, एक ना धड भाराभर चिंध्या. सर्व कामे अर्धवट ठेवल्यामुळे एकही काम पूर्णत्वास जात नाही. पुढील म्हणी पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सात, खाई त्याला खवखवे. चोरून एखादी गोष्ट केली तर ती त्या माणसाला डाचतच राहते व उघडकीस येते. आठ, शहाण्याला शब्दाचा मार. अर्थ आहे जो समंजस असतो त्याला थोडीशी समज पुरेशी पडते. योग्य प्राण्यांचे नाव गाळलेल्या जागी लिहून म्हणी पूर्ण करा. एक, आयत्या बिळात नागोबा. दोन, वासरात लंगडी गाय शहाणी. गाळलेली जागा आहे गाय. माकडाच्या हाती कोला कोलीत. गाळलेली जागा आहे माकडाच्या. पाण्यात राहून माशांशी वैर करू नये. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. अशा रीतीने गाळलेल्या जागी येथे तुम्हाला प्राण्यांची नावे लिहायला सांगितलेली आहे. सहा सहा बैल गेला आणि झोपा केला. घोडा मैदान जवळ आहे. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच राहते. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.